धरण क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे राधानगरी 100% भरले. धरणाचे 5 दरवाजे उघडले असून धरणातून 5784 क्युसेकने विसर्ग भोगावती नदीपात्रात सोडला जातोय. कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील बालिंगा पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. नागदेववाडी साबळेवाडी फाटा या ठिकाणी बॅरिगेट्स लावून वाहतूक बंद करण्यात आल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग विभागाचे उपअभियंता अरबी शिंदे यांनी दिली. कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलिसांकडून दुचाकी चोरी करणाऱ्या तिघा विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेण्यात आले. तर पोलिसांनी त्यांच्याकडून 1,85,000 रुपयाच्या किमतीच्या 7 दुचाकी जप्त केल्याची माहिती. कोल्हापूर व सांगली जिल्ह्याच्या संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar व नामदार HK Patil यांचे आमदार सतीश पाटील यांनी घेतली भेट. तर महापुराची परिस्थिती उद्भवू नये अशा पद्धतीने अलमट्टी धरणातून विसर्गाचे नियोजन करण्याची मागणी करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्राला पावसाच्या तडाख्यामुळे पुराचा धोका निर्माण झालाय. कोयना धरणातून विसर्ग सुरू असल्याने सांगलीत धोक्याची पातळी निर्माण झाल्याची माहिती. राज्य सरकारने तात्पुरती योजना न करता कायमस्वरूपी योजना कराव्यात अशा मागणीने जोर धरलाय. पुण्यातील सखल भागात पडलेल्या पावसामुळे सर्व परिसर जलमय. नागरी प्रशासनाने पूरपरिस्थिती नियंत्रित आणण्यासाठी भारतीय लष्कराची मदत घेतल्याची माहिती. पथकामध्ये लष्कराचे जवान, अभियांत्रिकी कृती दल तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांचा समावेश. पुणे, कोल्हापूर आणि महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये होणाऱ्या मुसळधार पावसावर खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत सवाल उपस्थित केलेत. शासनाकडून पुरेशी काळजी घेण्यात आली नाही असे म्हणत NDRFच्या माध्यमातून बाधित क्षेत्रात केंद्राने मदत पोहोचवावी अशी मागणी करण्यात आली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुरुवारी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. वांद्रे तल रंगशारदा सभागृहात आयोजित केलेल्या मेळाव्यात त्यांनी विधानसभेत स्वबळावर 250 जागा लढण्याची घोषणा केली आहे. रायगडमधील महाड पोलादपूर परिसरात पावसाची तुफान बॅटिंग. महाडमधील सावित्री नदीने रौद्र रूप धारण केले असून सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदी किनाऱ्यावरील भाग पुराच्या विळख्यात असून शहरात NDRFची टीम तैनात करण्यात आली आहे.
मनसेच्या आक्रमक पवित्र्यानंतर मराठी माणसाला नोकरीत नो एंट्री म्हणणाऱ्या कंपनीच्या मालकाने अखेर महाराष्ट्राची आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची मागितली माफी. अंधेरी पूर्वेकडील मारो MIDC येथील आर्य गोल्ड कंपनीकडून प्रोडक्शन मॅनेजरसाठी एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली. यामध्ये मराठी माणसाला नो एंट्री असा उल्लेख करण्यात आला होता.